मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. पुन्हा मोबाईल नंबर ऐका, 9850015558. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही दोन यंत्रसिद्धी सर्वांना विनामूल्य देत आहोत. फक्त आपणाला काय करायचं आहे, 7 बाय 11 किंवा 12 इंच किंवा 6 बाय 11 किंवा 12 इंच असं पाकिट घ्यायचं आहे. बाजारात उपलब्ध असतात. सरकारी पाकिटात, पोस्टाच्या पाकिटामध्ये ती यंत्र जात नाही म्हणून ती पाठवू नये. याच्यापेक्षा मोठंही पाकिट पाठवू नये, कारण आमचं गाव लहान आहे. लहानशी पोस्टाची पेटी आहे, त्याच्यात मोठे पाकिट जात नाही, हे लक्षात घ्या. त्या पाकिटावर आपला पत्ता लिहा पूर्ण आणि 20-25 रुपयाची साधी पोस्टाची तिकीटं लावा. ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला, त्याच्यावर माझा पत्ता लिहा. पाकिट बंद करा आणि मग स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. माझ्याकडे पाठवल्यावर ही आम्ही 1-2 दिवसात ती रवाना करत असतो. ही यंत्रसिद्धी मागवताना एक विचार तुम्हाला सांगतो, ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ही यंत्रसिद्धी मागवावी, इतरांनी मुळीच मागवू नये, तसा आग्रह आमचा नाही. कारण श्रद्धा असेल तर फळ मिळते, श्रद्धा नसेल तर शून्यवत होते. ही यंत्रसिद्धी दोन प्रकारची आहे. ही दोन प्रकारची, एक मोठं आणि लहान आहे. ही यंत्रसिद्धी काच फ्रेम करूनच लावायची आहे, अशी लावायची नाही, लॅमिनेशन चालणार नाही. आणि ही दोन यंत्र कुठल्याही दिशेला लावा, आपल्याला पूजापाठ करण्याची गरज नाही, स्थापन करण्याची गरज नाही, प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज नाही, कारण ही आम्ही अभिमंत्रित करूनच तुम्हाला देत आहोत. आपल्याला फक्त काच फ्रेम करायची आणि सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. ही यंत्रसिद्धी ग्रहगोलाची आहे, देवघरात लावण्याची नाही आणि आपल्या जी बैठक आहे त्या बैठकीच्या स्थानी लावायची आहे. ज्यांचे व्यवसाय आहे, कारखानदारी आहे, उद्योग आहे, त्यांनी त्या ठिकाणी लावायची आहे. दिशेला महत्त्व नाही, एक यंत्र एकीकडे दुसरं यंत्र दुसरीकडे लावलं तरी चालेल, त्याबद्दल काही नाही. आता ह्या उंचीवर अशी लावायची की आपला हात पुरेल असे. मंत्राखाली उजवा हात ठेवायचा, नमस्कार करायचा आणि बाहेर जायचं. पुन्हा बाहेरून आल्यावर उजवा हात ठेवायचा, नमस्कार करायचा आणि बाहेर निघून जायचं, आतमध्ये यायचं. असं आहे श्रद्धायुक्त ज्यांचे आहे त्यांनी.
मात्र ज्यांची श्रद्धा आहे त्यांनीच ही यंत्रसिद्धी मागवावी. असो, आजच्या कार्यक्रमाचं सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. ज्योतिषशास्त्रामध्ये सर्व विषय आहे. पृथ्वीवर जगामध्ये जे काही आहे, मग तो निसर्ग असो, मनुष्य प्राणी असो, पशुपक्षी असो किंवा निर्जीव वस्तू दगड गिगड धोंडे असो, मनुष्य जीवन जीवित असो, मृत असो, सर्वांवर ज्योतिषशास्त्राचा अंमल चालत असतो. ज्योतिषशास्त्राचा अंमल म्हणजे काय, तर ग्रहगोलाचा अंमल हाच प्रमुख या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. ग्रहगोलाचा अंमल हा सर्व पृथ्वीवर सर्व जाती धर्मावर होत असतो. मशिदीवर पाऊस पडेल तर मंदिरावर पडेल, मंदिरावर ऊन पडेल तर चर्चेवर ऊन पडेल, माझ्या घरावर ऊन पडेल तर इतरांच्या घरावर पण ऊन पडेल. म्हणजे सर्व धर्म समभावानाचं असं हे ज्योतिषशास्त्र आहे, लक्षात घ्या. असं हे ज्योतिषशास्त्रामधून सर्व विषयातून आज आपण विषय करणार आहोत आरोग्यशास्त्राचा. वैद्यकशास्त्र हा विषय ज्योतिषशास्त्रात प्रामुख्याने उल्लेखलेला आहे, उल्लेख केलेला आहे. आम्ही डॉक्टर नाही, वैद्य नाही, आमच्याजवळ तशी डिग्री नाही, परंतु ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपण हे बघायला हवं, संशोधन करायला हवं, अनुभव घ्यायला हवं आणि ह्या ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून वैद्यकशास्त्र कसं आहे हे बघायला हवं. आमचे वडील वैद्य होते. वैद्य असताना ते मुहूर्तावरच आपलं जडीबुटीचं औषध तयार करायचे आणि मुहूर्तावरच ते औषधाचा प्रयोग करायचं. माझे वडीलच्या हातून एकही मृत्यू झालेला नाही. रक्त लघवी तपासण्याचं काम त्यानं कधी कधी केलं नाही. आणि आज 3 पुड्या देत सकाळ दुपार संध्याकाळ आणि उद्याच्या दिवशी येऊ नका म्हणून त्यांचा सांगणं असायचं. आणि एका दिवसात तब्येत दुरुस्त होत होती त्यावेळेला. आज एकही डॉक्टर असा नाही की त्याच्या हातून मृत्यू झालेला नाही. पहा, प्रगतशास्त्र आहे पण किती धोकेबाज आहे हे आपल्याला आता हळूहळू कळून यायला आहे. प्रत्यक्ष रोग आपण बघितले तर हे विज्ञानाच्या माध्यमातूनच झालेले आहे. विज्ञानाच्या माध्यमातून हे रोग, कारण काही जे औषधी आहे हे केमिकलयुक्त आहे, त्याची ॲलर्जी होते, त्याच्याने दातही पडतात, अंगावर चट्टे उमटतात, खाज उमटते, वांत्या होत्या, पडसाकडे होतात, एखाद वेळप्रसंगी मृत्यूसुद्धा होतो औषधामुळेच. कारण चुकीची औषधं निदान केलं गेलं की तसाच होतो. असा अनुभव मला माझ्या पत्नीच्या बाबतीत आलेला आहे आणि म्हणूनच तिचा मृत्यू ओढवलेला आहे. मी आज एकाकी झालेलो आहे. म्हणून आजचे जे वैद्यकशास्त्र तर नाहीच आहे, ते डॉक्टरीशास्त्र म्हणायला हवं, तर ते जीवनापयोगी किती आहे याचा विचार करायला हवा असं आज आपल्याला सांगावंसं वाटते, म्हणावंसं वाटते. आज आपण बघायला गेले तर MD डॉक्टरसुद्धा आला तर तो रक्त लघवी सोनोग्राफी करायला लावतो, MRI करायला लावतो, CT scan करायला लावतो, मग औषधी देतो. मग या डॉक्टर लोकांना काय कळते? माझे वडील तर हे काहीच करत नव्हते आणि औषध देत होते. नाडीवरून परीक्षा, टायफॉईड आहे, मलेरिया आहे, कालरा आहे, निमोनिया आहे, हे सर्व निदान त्यावेळेला करत होते. त्यावेळेला मृतांची संख्या जास्त नव्हती. त्यावेळेला ह्या ॲम्ब्युलन्स प्या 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 करत जात येत नव्हत्या. मग ते शास्त्र पुनर्च जीवितशास्त्र करायला काय हरकत आहे असं मला सांगायचं वाटते. आता 8-10 वर्ष तुम्हाला हे शिकूनही यांच्या हातून जर मृत्यू होत असेल, मृत्यूच्या प्रमाणात वाढ होत असेल, तर याच्यात काहीतरी बदल करायला हवं आणि आयुर्वेदाकडे वळायला हवं, हे माझा सांगण्याचा प्रयत्न. असं तो विषय वेगळा आहे. आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून बघणार आहोत. तर ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपण बघत असताना जन्मकुंडलीमध्ये आरोग्याची एक कुंडली असते. आरोग्याच्या कुंडलीवरून आपल्या जीवन आयुष्यामध्ये काय काय घटना आरोग्याच्या बाबतीत घडणार आहे त्या, आणि एक मृत्यूचं स्थान असते जे अष्टम स्थान म्हटलं जाते. त्या अष्टम स्थानामध्ये आपला मृत्यू कसा होणार आहे हे पण आपल्याला कळते. आणि ह्या कळण्यावरून आपल्याला याच्यात आपल्याला जे जे काही ग्रहस्थिती असते, जे काही ग्रहयोग होत असतील त्याप्रमाणे आपला आरोग्याचा विचार आपल्याला करता येतो, मांडता येतो आणि त्या दृष्टीने आपल्याला सावधानता स्वीकारता येते. म्हणून मला सांगण्याचा प्रयत्न आहे की ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आरोग्याचा विचार हा करायला हवा. प्रत्येकाने जन्मकुंडली ही अवश्य करून घ्यावी, जेणेकरून हे बघा, जन्मकुंडली करणं अत्यंत किचकट काम आहे. जाणकार ज्योतिषाची आवश्यकता आहे, हे ते जितकं खरं असलं तरी याच्यापेक्षा तुम्ही डॉक्टरी परीक्षणाला तुम्हाला हजारो रुपये लागतात आणि डॉक्टरी परीक्षण केल्यावर त्या परीक्षणातून काही तुम्हाला आरोग्याचा लाभ होतो असं नाही. तुम्ही रक्तलघवी तपासली म्हणजे तुम्हाला आरोग्याचा लाभ झाला असं काही नाही. त्या परीक्षणात फक्त त्याच्यामध्ये काय निदान आहे ते आपल्याला कळते, बाकी काही नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हजारो रुपये घालवावे लागतात. पण ज्योतिषशास्त्रामध्ये आपण जर बघितलं, षष्टम स्थान आणि अष्टम स्थान, षष्टम स्थान अनारोग्याचं स्थान, आरोग्याचं स्थान, शत्रूचं स्थान, व्यवसायाचं स्थान, अशी विविध स्थानं त्याच्यामध्ये असतात. आणि अष्टम स्थान म्हणजे मृत्यूस्थान शेवटी कसा आहे तो. पण अष्टस्थानाचा विचार करत असताना 12वं स्थान वयस्थान आपल्याला बघायला हवं. वयस्थान म्हणजे म्हातारपणाचं स्थान. म्हातारपणात आपली काय स्थिती राहणार आहे ते बघायला हवं. आपण बहुतांश बघत असतो तर वृद्धापकाळी पॅरालिसिस झालेले लोक आपण बघतो आहे, लकवा झालेले, पोलिओ झालेले लोक आपण लहानपणी बाळाचे आपण बघतो आहोत. तर हे म्हातारपण कसं जाणार आहे? एखादा अपघात भय आहे, एखादा रक्तदोष आहे, रक्त कॅन्सर आहे, पोटाचे विकार आहे, लिव्हरचे विकार आहे, निमोनिया आहे, हे सगळं विचार आपण जर केलं तर ज्योतिषशास्त्रामध्ये विविध ग्रह आहे. मंगळ हा ग्रह जर आपण बघितला तर तो रक्तावर चालत असतो. मंगळ ग्रह हा रक्तावर चालत असताना तो नीचेचा असला तर हमखास कॅन्सर होण्याची संभावना अधिकाधिक असते. आणि मंगळच हा कुंडलीमध्ये अष्टमस्थानी असला तर अपघात भयाची कुंडली असते.
तो जल तत्वामध्ये असला तर पाण्यात बुडून मृत्यूचा योग असतो. आता पाण्याच्या बुडून मृत्यूचा योग असताना संडासामध्ये पाणी असते, बाथरूममध्ये पाणी असते, सडा अंगण मार्जनामध्ये पाणी असते, त्याच्यातही मृत्यू होण्याची संभावना आपल्याला अधिक बघायला मिळत असते. त्याचप्रमाणे रवी हा अग्निजन्य आहे, मंगळ पण अग्निजन्य हा ग्रह आहे. अग्नीमध्ये आगीमध्ये मृत्यू होणे हा आपल्याला त्याच्यापासून आपल्याला कळून येते. रवी मंगळाचा योग असला आणि तो मृत्यूस्थानी अष्टमस्थानी असला तर आगीमध्ये होरपळून मृत्यू होण्याचे योग अधिक असते. त्याचप्रमाणे शुक्राच्या गतीत असला तर पाण्यामध्ये मृत्यू होणे किंवा शुक्रशनीचा योग आला तर अपघातात गतीमध्ये मृत्यू होणे हे दर्शवले जाते, याची संभावना व्यक्त केली जाते. त्याचप्रमाणे आपण जर या ठिकाणी गुरु घेतला तर गुरु हा डायबिटीजचा ग्रह आहे, हृदयरोगाचा ग्रह आहे. हा जो अष्टमस्थानी षष्टमस्थानी असला की कर्तव्याच्या माध्यमातून जर असला तर तो आपल्याला बघायला हवा. तर त्या ठिकाणी डायबिटीजतून मधुमेहासारखे विकार होण्याचे, हृदयविकार होण्याचे योग जास्त आपल्याला बघायला मिळतात. त्याचगत आपण बुधाचा विचार या ठिकाणी केला तर बुधाचा पोटाचा विकार देतो, डोक्याचे विकार देतो, त्वचेचे विकार देतो. बुध, राहू आणि शुक्र, बुध, रवी, राहू, शुक्र, बुध, शनी, राहू, शुक्र असे जर असले तर हमखास पांढरे कोड होण्याची संभावना जास्त असते किंवा पांढरे डाग होण्याचे योग त्या वेळेला असते. तारुण्यपिटिका जो आहे मुलींना होतो, चेहऱ्यावरचे डाग होतच असते, त्याच्यामध्ये जर आपण घेतले तर शुक्र मंगळाचा योग किंवा बुधाचा योग आपण त्या ठिकाणी बघतो. ते तारुण्यपिटिका म्हणतात, ते चेहऱ्यावर असे बारीक बारीक डाग उमटतात ते आहे. असं असताना आपल्याला डोळ्याचे विकार जर बघायचे असले तर चंद्र आणि शुक्रावरून आपल्याला बघता येते. चंद्र आणि शुक्राच्या माध्यमातून आपल्याला दाताचे विकार पण कळत असतात. तर हे जे ग्रह, विविध ग्रह आहे, विविध ग्रहांना एक कारकत्व दिलेलं आहे शास्त्राने, आणि ते शास्त्र पाहत असताना, कारकत्व बघत असताना त्या ठिकाणी आपल्याला अनारोग्याची स्थिती आपल्या जीवनायुष्यात कशी राहणार आहे याचा सहज आपल्याला भाकीत अंदाज वर्तविता येत असतो. हे भाकीत अंदाज वर्तविता येत असताना याचा लाभ आपल्याला असा येतो की आपल्याला पाण्यापासून मृत्यू येतं, पाण्यापासून दूर राहावं, अपघातापासून मृत्यू येतं, अपघात करताना सावधानते राहावं, शनी शुक्राचा योग असला तर वाहन अगदी सावधानतेने चालवावं. आता याच्यामध्ये वाहनाच्या दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर वाहनामध्ये जे आपले अंक असतात, नंबर असतात, तर काही घातांक असतात, काही मृत्यूकारक असतात, त्या वाहन क्रमांकात अजिबात नको. तर अशी वाहनं असले आणि त्याच्यामध्ये प्रवास करत असला तर शक्यतोवर वाहनामध्ये बिघाड होतो, त्यापासून अपघात होतो, ॲक्सिडेंट होतो आणि त्याच्यामध्ये इतरत्र दोषात असलं, मंगळ जर नीचेचा असला तर मृत्यू पण येतो. अपघातात, ॲक्सिडेंटमध्ये आपण मृत्यू जे बघितलं त्याचं जर परीक्षण करण्याचा प्रयत्न केला तर हेच आढळून येते. असे परीक्षण आम्ही अनेक केलेले आहे. असं असताना आपल्याला एक अजूनही बघायला हवं की ही संभावना असत असताना मग याच्यावर उपाय काय, असं जर तुमचा प्रश्न असेल तर याच्यावर उपाय साधना म्हणजे ज्योतिषशास्त्राकडे ज्या वेळेला येतात त्यावेळेला इथे टॅबलेट नाही, सायरप नाही, इंजेक्शन नाही, किंवा सलाई नाही, इथे फक्त उपासना आहे. उपासना देवाच्या नाही, ग्रहाचा अंमल आहे, तर ग्रहाच्या उपासना आपण करायला हवा आणि या उपासना केलेला आपल्याला यश मिळते. त्याचप्रमाणे मला अधिकतर असं आढळून आलेलं आहे की ज्यांचा जन्म साडेसातीमध्ये झालेला आहे, साडेसातीमध्ये गर्भाची असली तर ती शरीर अंतर्गत असते, ती कधीही जात नाही. त्याच्यासाठी उपासना आराधनेचाच मार्ग आपल्याला स्वीकारावा लागतो. आणि शरीर उपरच जे असते ते 7.5 वर्ष असते, 2.5 वर्ष असते, 1.25 वर्ष असते. 1.25 वर्षाची लघुकल्याणी असते, 2.5 वर्षाची ढय्या साडेसाती असते आणि जी पूर्ण साडेसाती असते 7.5 वर्ष असते. साडेसातीत झालेली कुठलीही गोष्ट, तुम्ही बांधकाम करा, विवाह करा, तुम्ही गाडी घ्या, तुम्हाला नोकरी लागली असेल, अपत्यप्राप्ती झाली असेल, त्याच्यामध्ये काही ना काही दोष आढळून येतात आणि काही ना काही दोष हे आपल्याला विचार करायला लावतात. म्हणून साडेसातीचं भय आजही आहे. म्हणून साडेसाती जेव्हा येते त्याच्यापूर्व जर आपण शनीची उपासना केली, साडेसातीची उपासना केली तर आपल्याला साडेसाती ही सौम्यतेने येते आणि त्याचे परिणाम घातक होत नाही. याच्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. साडेसाती प्रत्येकाच्या कुंडलीत असते. काही जण म्हणतात आईवडील असले की साडेसाती लागत नाही, हे चुकीचं गोष्ट आहे. तुमची स्वतंत्र, तुम्ही जन्म झाला म्हणजे तुमची स्वतंत्र कुंडली झाली आणि त्याच्यामध्ये शनीचा आहे. काही म्हणता महिलांना शनीची साडेसाती नसते, हे चुकीचं आहे. मग महिलाच्या कुंडलीमध्ये शनी नसतो का? असतोच. म्हणजे साडेसातीचा विचार हा करावा लागतो आपल्याला. असो, आजचा कार्याचं इथेच समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.